नमस्कार, मी प्रकाश फर्डे. विचार वादळच्या विशेष रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. का होतोय राजहंसाचा बगळा? पांडुरंग बरोरांची फरफट का झाली? आढळ मना बरोरा आणि अस्थिर पांडुरंग बरोरा. काय आहेत बरोरांच्या घोडचुका? कोणती असतील पांडुरंग बरोरांसमोरील आव्हाने? आणि काय आहेत बरोरांची शक्तिस्थाने? पांडुरंग महादू बरोरा 4 दशकाहून अधिक काळ शहापूर तालुक्याच्या राजकारणात चर्चेत असलेले बरोरा घराणे आणि 4 वेळा आमदार राहिलेल्या महादू नागो बरोरांचे सुपुत्र, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि 2014 ते 2019 या कालावधीत महाराष्ट्र विधानसभेचे आमदार असलेल्या पांडुरंग बरोरांचा 2019 मध्ये पराभव झाला. आता पुन्हा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं पांडुरंग बरोरांचं नाव उमेदवार म्हणून चर्चेत आहे. आमदार म्हणून शहापूर मतदारसंघात आतापर्यंत झालेल्या लोकप्रतिनिधींपैकी पांडुरंग बरोरांची कारकीर्द सर्वात वरचढ असली तरी सर्वसामान्य जनतेच्या हृदयावर अधिराज्य गाजवण्यात पांडुरंग बरोरा कमी पडले हे कुणीही मान्य करेल. स्वर्गीय महादू बरोरा हे कमी शिकलेले असतील, पण त्यांना मानणारा वर्ग समाजात मोठा होता. पहाटेपासून त्यांच्या दरवाजात असलेली माणसांची वर्दळ आणि त्यांच्या कामाचा सपाटा पाहता आम्ही त्यांना मंतरलेले मना असं म्हणायचो. बरोरांची ही परंपरा काही अंशी पांडुरंग बरोरांनी चालवली असली तरी महादू बरोरांची हातोटी अजून त्यांना जमलेली नाही. शरद पवार आणि फक्त शरद पवार हे बरोरांचे श्रद्धास्थान. एकीकडे आढळ मना बरोरा आणि दुसरीकडे अस्थिर पांडुरंग बरोरा असं म्हटलं तर वावगं ठरू नये. 2019ला बरोरांचा झालेला पराभव आणि आज धोक्यात आलेली उमेदवारी ही त्यांच्याच कर्माची फळं आहेत. केवळ कर्तबगारी असून चालत नाही, तर कर्तबगारीला संयमाची जोड हवी हे पांडुरंग बरोरांना कुणीतरी सांगायला हवं. लोकांना जसे दरोडा नको आहेत तसेच कर्तबगारी असूनही पांडुरंग बरोरा सुद्धा नको आहेत. शहापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला अत्यंत अनुकूल परिस्थिती असूनही बरोरांना उमेदवारी मिळविणे आणि मिळालीच तर जिंकून येणे जिकरीचं होणार आहे.
पांडुरंगाच्या परवडीची काय आहेत कारणे, राजहंसाचा बगळा का होतोय, यावर विचार वादळचा हा स्पेशल रिपोर्ट. यामध्ये पांडुरंग बरोरांच्या जमेच्या बाजू जशा मांडणार आहोत तशाच त्यांच्या घोडचुकांचाही परामर्श घेणार आहोत. महाराष्ट्राच्या मर्द मावळ्यांना आणि माता भगिनींच्या मानी मनाला देशभरात चाललेला सत्ताधाऱ्यांचा बेछूट उन्माद, महाराष्ट्राची सातत्याने होणारी पिछेहाट आणि आमच्या महापुरुषांचा होणारा अवमान मान्य नाही. म्हणूनच लोकशाहीच्या रक्षणासाठी दिल्लीच्या पातशाही विरुद्ध महाराष्ट्रात प्रचंड असंतोष धुमसत आहे. ED, CBI, income tax, policy बलाचा वापर करूनही महाराष्ट्राला वश करता येत नाही. म्हणूनच सरकार महानगरपालिका, जिल्हा परिषदांच्या मुदती संपूनही निवडणुका घ्यायला तयार नाही. आता झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राने महायुतीच्या पेकाटात मारल्याने हरियाणा बरोबर होणारी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक सरकारने भीतीपोटी पुढे ढकलली आहे. परंतु नोव्हेंबर महिन्यात नवीन सरकार अस्तित्वात येणं क्रमप्राप्त असल्याने आता कधीही निवडणुकीची घोषणा होऊ शकते. 135 अनुसूचित जमाती शहापूर विधानसभा मतदारसंघात देखील निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर महायुतीतील घटक पक्ष असणारी राष्ट्रवादी, भाजपा आणि शिंदेची शिवसेना उमेदवारीचे जसे दावे करत आहे, तसेच महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने उमेदवारीसाठी शक्ती प्रदर्शन सुरू केलं आहे. महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं पांडुरंग बरोरा हे प्रमुख दावेदार असूनही त्यांना आज त्यांच्याच पक्षातून छुपा विरोध होत आहे. इतकेच नव्हे तर पांडुरंग बरोरांचा पत्ता कट करून अन्य उमेदवारांच्या चाचपणी राष्ट्रवादीचेच पदाधिकारी करत आहेत. तसेच या मतदारसंघात महाविकास आघाडीत सर्वात प्रबळ असणारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना उमेदवारीसाठी आरपारची मागणी करत आहे. महाविकास आघाडीची उमेदवारी मिळवण्यात जर बरोरा यशस्वी झाले तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस सर्व शक्तीनिशी बरोरांच्या पाठीशी उभी राहिली नाही तर बरोरांचं बस्तान धोक्यात येईल. आता असणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीत देखील बर्फ धुमसत असून तालुका अध्यक्ष पदावरून असणारी राष्ट्रवादीतील प्रचंड धुसफूस शमविणे बरोरांपुढील मोठे आव्हान असणार आहे. बरोरांची ही फरफट होण्यामागे ते स्वतःच कारणीभूत आहेत.
खरं तर पांडुरंग बरोरा कामात तत्पर आहेतच, पण व्हिजन आणि वजन असलेले आदिवासी नेते सुद्धा आहेत. त्यांच्या आमदारकीच्या 5 वर्षाच्या कालावधीत त्यांनी समाज मंदिर, रस्ते यांच्या पलीकडे जाऊन महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतले. दौलत दरोडांनी आमदारकीच्या 20 वर्षांच्या कालावधीत फक्त दिवस ढकलण्याचं आणि ठिगळे लावण्याचं काम केलं. या तात्पुरत्या मलमपट्टीऐवजी बरोरांनी काही पायाभूत कामांची पायाभरणी केली. शहापूरला भेडसावणारी पाणी टंचाई लक्षात घेता भावलीसारखी अशक्यप्राय वाटणारी महत्वाची योजना मंजूर करून प्रत्यक्षात तिचं कामही सुरू झालं आहे. ही योजना यशस्वी झाली तर बरोरांचं हे कार्य भविष्यात अजोड ठरेल. याशिवाय बसपोर्ट, क्रीडा संकुल, प्रशासकीय भवन, MIDC, पर्यटन, तीर्थक्षेत्र विकास अशा महत्त्वाच्या विषयांना त्यांनी गती दिली. मात्र बरोरांच्या पराभवानंतर ही पायाभूत महत्त्वाची कामं दरोडांना मात्र पुढे रेटता आली नाहीत. आपल्या आमदारकीच्या कालावधीत 5ही वर्ष बरोरा कार्यरत होते. विधानसभेत प्रश्न मांडत होते. सोशल मीडियावर आणि पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देत होते. जनतेच्या आंदोलनात जनतेसोबत येत होते. फार कशाला, प्रत्येक वर्षी आमसभाही घेत होते. इतकं सगळं असूनही पांडुरंग बरोरांचा 2019च्या निवडणुकीत दारुण पराभव झाला. याची काही महत्त्वाची कारणे त्यांच्या देहबोलीत आहेत. आनंदाच्या क्षणी असो व अडचणीचा प्रसंग असो, संवेदनशील असणारे बरोरा तिथे धावत जातात, पण तिथे गेल्यानंतर आपल्यातील कुर्रेबाजपणा सोडत नाहीत किंवा दौलत दरोडांसारखा नाटकी आव आणत नाहीत. त्यामुळे पांडुरंग बरोरा सर्वसामान्यांना आपलेसे वाटत नाहीत. त्यांचा दुसरा दोष म्हणजे ते विशिष्ट कंपू करून राहतात आणि त्याच वर्तुळात ते कायम फिरत असतात, असा अनेकांचा त्यांच्यावर आरोप आहे. स्वर्गीय मना बरोरांप्रमाणे ते सुद्धा सकाळी 7 वाजल्यापासून लोकांना उपलब्ध होतात, अनेकांची कामे करतात, पण सर्वसामान्य माणसांशी त्यांचा संवाद कमी पडतो. पर्यायाने काम होऊनही त्यांना त्याचं श्रेय मिळत नाही. प्रत्येकाला जातीचा अभिमान असतोच, परंतु दरोडांचा छुपा जातीयवाद हा जास्त घातक असूनही पांडुरंग बरोरांची प्रतिमा जातीयवादी बनली आहे.
ती पुसण्यात त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना पुरेसं यश आलं नाही. कधी कधी ते प्रतिक्रिया देताना उतावीळपणा करतात, त्यामुळे अनेकदा त्यांचे सहकारी देखील दुखावले जातात. संयमाच्या याच अभावामुळे ते सध्या जास्त अडचणीत आहेत. 2014 ते 2019 या आमदारकीच्या कालावधीत त्यांनी केलेल्या कामांच्या जोरावर ते राष्ट्रवादीतून निवडूनही आले असते. परंतु तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी शरद पवार भक्तीत रममाण असणाऱ्या या विश्वमित्राला मत्तेची मेनका दाखवून त्यांचा निष्ठाभंग केला आणि पांडुरंग बरोरा शिवसेनेत गेले. राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत जाण्याची त्यांनी केलेली ही मोठी चूक भावली योजनेसाठी केली असे ते कितीही म्हणत असले तरी ते पूर्ण सत्य नाही. बरोरांनी शिवसेनेत येण्यापूर्वी शिवसैनिकांना विश्वासात घेतले असते तर 2019 ला सुद्धा ते निवडून आले असते. तत्कालीन शिवसेना तालुका नेतृत्वावरील नाराजी बरोरांच्या तेव्हा चांगलीच अंगलट आली. आमदार होण्यासाठी शिवसेनेत आलेले बरोरा पराभूत झाले, मात्र पराभवानं खचून न जाता दुसऱ्याच दिवसापासून, हो अगदी दुसऱ्या दिवसापासूनच बरोरा कामाला लागले आणि आजही ते कामातच आहेत. त्यानंतर आलेल्या कोरोनाच्या लाटेत तालुक्यात भयंकर परिस्थिती निर्माण झाली. माणसं भयभीत झाली, अनेकांचे मृत्यू झाले. तेव्हा आमदार असलेले दौलत दरोडा गायब होते, पण पांडुरंग बरोरा मात्र दिवस रात्र झटत होते. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि पालकमंत्र्यांच्या माध्यमातून ते प्रशासनात देखील उत्तम कामगिरी करत होते. पुढे पक्षफोड्या भाजपने शिवसेना फोडण्याचा घातक डाव खेळला आणि एकनाथ शिंदे सुरत मार्गे गुवाहाटीला गेले. ज्या रात्री शिंदे गुजरातला पोहोचले त्याच रात्री बरोरांनी शिंदेच्या समर्थनाचे स्टेटस ठेवण्याचा उतावीळपणा केला. त्यानंतर पुन्हा उद्धव ठाकरेंच्या समर्थनाची सभा आणि लगेचच एकनाथ शिंदेच्या सोबत जाणं ही त्यांची सर्वात मोठी घोडचूक होती. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद पटकावलं, शिवसेना ताब्यात घेतली, धनुष्यबाण मिळवलं, पण शिवसैनिकांचा पाठिंबा काही त्यांना मिळाला नाही. यथावकाश अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडत सत्तेची वळचण गाठली. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये जाणार नाही, पवारांच्या सोबतच राहील असे आवेशात म्हणणारे दौलत दरोडाही अजित पवारांसोबत सत्तेत गेले.
त्यामुळे नियमाप्रमाणे महायुतीची उमेदवारी दरोडांना मिळेल या भीतीनं पांडुरंग बरोरा अस्वस्थ झाले आणि त्यांनी पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत स्वगृही जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादीची अनेक शकले झाली होती. दशरथ तिवरेंसारखे महत्वाचे नेते भाजपामध्ये गेले होते. अनेक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचं नेतृत्व स्वीकारलं होतं, तर काहींनी बरोरांनी जरी शिवसेना सोडली तरी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही. शहापूर तालुक्यात मात्र अजित पवारांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अत्यल्प प्रतिसाद दिला. एकेकाळी तालुक्यात 1-2 नंबरवर असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद सध्या म्हणावी तशी राहिलेली नाही. म्हणूनच 2024च्या निवडणुकीत केवळ राष्ट्रवादीच्या जीवावर पांडुरंग बरोरांनी आमदार होण्याचं स्वप्न पाहणं मूर्खपणाचं ठरेल. शिवसेना फुटीनंतर बरोरांनी शिंदे गटात न जाता जर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षात राहिले असते तर पांडुरंग बरोरा 100% आमदार झाले असते, हे सांगायला कोणत्याही कुडमुड्या ज्योतिषाची गरज नाही. सल्लागारांचा आणि संयमाचा अभाव हे खरं तर पांडुरंग बरोरांच्या परवडीचं कारण आहे. दरोडांच्या पेक्षा कैकपटीने उजवे असलेल्या पांडुरंग बरोरांना आता उमेदवारीसाठी आणि त्यानंतर विजयासाठी संघर्ष अटळ आहे. आजही शरद पवारांना आणि स्वर्गीय मना बरोरांना मानणारा एक वर्ग तालुक्यात आहे. पांडुरंग बरोरांचे स्वतःचे उत्तम नेटवर्क आहे. नव्यानं निवडून आलेले खासदार सुरेश म्हात्रे ही सुद्धा त्यांची जमेची बाजू आहे. वरिष्ठांचा मान आणि शब्दांची शान अबाधित ठेवून बरोरा वागले तर ते ध्येय गाठू शकतात. सर्व संकटांवर मात करण्याचं सामर्थ्य बरोरांच्या जिगरबाज वृत्तीत नक्कीच आहे. त्यात ते यशस्वी होतात की नाही हे आगामी काळ ठरवेल. पुढील भागात ढोंगी बगळा म्हणजे साधू नव्हे हा दौलत दरोडांवर परखड भाष्य करणारा विचार वादळचा स्पेशल रिपोर्ट पहा. तोपर्यंत पाहत रहा विचार वादळ. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या विचार वादळ या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.